यंदा गुरुपौर्णिमा कधी आहे आणि ती कशी साजरी करायची याबद्दल तुम्हालाही प्रश्न पडलाय का? चला तर मग जाणून घेऊया गुरुपौर्णिमा कोणत्या दिवशी आहे आणि या दिवशी कोणते शुभ मुहूर्त आहेत, शिवाय या दिवशी करायचे काही खास उपाय. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू पंचांगानुसार गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी गुरुपूजा विधिवत केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. यंदा ही गुरुपौर्णिमा 10 जुलै 2025 रोजी आहे आणि या दिवशी गुरुवार आलाय. ही पौर्णिमा तिथी 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होणार आहे आणि ही तिथी संपणार आहे दुसऱ्या दिवशी 11 जुलै रोजी 2:06 पहाटे. तर उदय तिथीनुसार गुरुपौर्णिमा ही 10 जुलै रोजी साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त, अभिजित मुहूर्त, विजय मुहूर्त आणि गोधूली मुहूर्त असणार आहे. मात्र हे शुभ मुहूर्त कधी असतील तर ब्रह्ममुहूर्त हा 10 जुलै रोजी पहाटे 4:10 ते पहाटे 4:50 असेल. तर याच दिवशी अभिजित मुहूर्त सकाळी 11:59 ते दुपारी 12:54 असेल. या दिवशी विजय मुहूर्त दुपारी 12:45 ते दुपारी 3:40 असेल. शिवाय गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:21 ते संध्याकाळी 7:41 असणार आहे. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्यांचं प्रतीक आहे. या दिवशी अनेक जण त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. आता या दिवशी गुरुपौर्णिमा कधी आहे हे आपण बघितलं. शिवाय या दिवशीची पूजा विधी सुद्धा जाणून घेऊया. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावी. आदर्शपणे पवित्र नदीत स्नान करणं शुभ मानले जातं, परंतु हे शक्य नसेल तर घरीच गंगेच्या पाण्यानं स्नान करावं. फळं, फुलं, धूप, दिवे आणि पाणी, नैवेद्य यांसारख्या सर्व आवश्यक गोष्टी आणि पूजा साहित्य गोळा करावं आणि नंतर पूजेला सुरुवात करावी. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. आपण आपल्या गुरुची किंवा इष्टदेवतेची पूजा या दिवशी करू शकता. याही व्यतिरिक्त गुरुपौर्णिमेला वेदव्यासांची विशेष पूजा केली जाते. पूजा करताना आपण देवांना चंदन लेप लावून आणि देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करून पूजा सुरू करावी. त्यानंतर फळं, फुलं, नैवेद्य आणि इतर पूजा साहित्य अर्पण करावी. भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करताना तुळशीची पानं अर्पण करावी, कारण त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. त्यानंतर लक्ष्मीनारायणाची आरती करावी आणि पूजा संपन्न करावी. रात्री चंद्रोदयानंतर चंद्रदर्शन करावं आणि पूजा करावी. चंद्रासाठी अर्घ्य अर्पण करावं आणि धूप दिवे लावावे. गुरुपौर्णिमेचं आध्यात्मिक महत्त्व असं की आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येणारा गुरुपौर्णिमा हा सण वेदव्यास ऋषींच्या सन्मानार्थ साजरा केला जातो.
प्राचीन आख्यायिकेनुसार वेदव्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. त्यांना महाभारत आणि विविध पुराणांचे लेखक म्हणून आदरणीय मानले जातं आणि वेदांचे चार भागांमध्ये विभाजन आणि संकलन करण्याचे श्रेय सुद्धा त्यांना दिले जाते. महागुरु म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दिवसाला त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. वेदव्यासांच्या कृपेनं अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि ज्ञानाचा प्रकाश एखाद्याच्या जीवनात प्रवेश करतो असं मानलं जातं. शतकानुशतकं जुन्या संस्कृतीमध्ये गुरु हा जीवनाचा सर्वात महत्त्वाचा भाग मानला गेलाय आणि म्हणूनच गुरु हा समाजाचा आणि त्यांच्या निर्मिती प्रक्रियेचा अविभाज्य भाग मानला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आता guru purnima, ज्यातला गुरु या शब्दाचा अर्थ समजून घेतला तर गो म्हणजे अंधार, अज्ञान आणि रू म्हणजे दूर करणं. तर आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करणारा, आपल्याला ज्ञानी बनवणारा आणि आपल्या मनात सकारात्मकता आणणारा गुरु आहे. असं मानलं जातं की गुरु वेद व्यास यांनी सर्व चार वेद लिहिले, जे भगवान ब्रह्मदेवांनी वाचले आणि संत व्यासांनी केलेल्या कार्यासाठी या जगातील प्रत्येक व्यक्ती ऋणी आहे. त्यांनी अनेक पुराणेही लिहिली आणि तेव्हापासूनच एक दिवस गुरूंना समर्पित करण्यात आला आणि या दिवसाला गुरुपौर्णिमा म्हटलं जातं. पौर्णिमा हा शब्द वापरला जातो कारण या दिवशी पौर्णिमा येते. हिंदू वैदिक पुराव्यानुसार गुरु शिष्य परंपरेचं प्रतीक म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी ब्रह्मसूत्र पूर्ण केलं असंही मानलं जातं. शिवाय आपल्या आई-वडिलांना आपले पहिले गुरु मानले जातात. आई-वडील हे आपल्या आयुष्यातील पहिले शिक्षक असतात आणि म्हणूनच भारतीय संस्कृतीतही पालकांना गुरु मानले जातं. पारंपरिक गुरु शिष्य संस्कृती, जेव्हा एखादा शिष्य त्यांचं शिक्षण पूर्ण करतो आणि आश्रम सोडतो तेव्हा तो वास्तविक जगात नवीन जीवन सुरू करण्यापूर्वी गुरुदक्षिणेच्या रूपात आपल्या गुरुला काहीतरी देत असतो. ही गुरु शिष्य परंपरा लक्षात घेऊनच प्रत्येक गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या शिक्षकांना त्यांच्या इच्छेनुसार आणि कुवतीनुसार त्यांना भेटवस्तू देत असतात आणि त्यांचे आशीर्वाद घेत असतात. मग आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावं? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. वैदिक शास्त्रानुसार श्री आदि शंकराचार्य यांना जगद्गुरू मानले जातात. या दिवशी तुम्ही त्यांची पूजा करू शकता. गुरूंचे गुरु गुरु दत्तात्रय यांचीही पूजा या दिवशी आपण करू शकता. याशिवाय आपण दत्तबावनीही पाठ करू शकता. स्वामी भक्तांनी स्वामींचं पूजन करावं, त्यांचे आशीर्वाद घ्यावे. त्याचबरोबर वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला गुरु म्हणतात. शिक्षण किंवा उच्च शिक्षण आणि आदर्शाचं सूचक म्हणून आपण या दिवशी भगवान बृहस्पतीची पूजा सुद्धा करू शकता. एवढंच काय तर गुरुपौर्णिमेला शिक्षक, शिक्षिका या व्यतिरिक्त आई वडील, भावंड आणि सर्व वडीलधारी मंडळींची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. आपणही हे कार्य आवर्जून करावं. एवढंच काय तर आपण या दिवशी विशेष मंत्रांचा उच्चार करून गुरूंची स्तुती सुद्धा करू शकता. मग त्यासाठी कोणते मंत्र म्हणावेत? तर गुरुपौर्णिमेला मंत्रांचं पठण ही एक सखोल प्रथा आहे जी व्यक्तींना त्यांच्या गुरूंच्या आध्यात्मिक वंशाशी जोडते. असं मानलं जातं की विशिष्ट मंत्राचा जप केल्यानं आशीर्वाद प्राप्त होतात आणि आध्यात्मिकता वाढते. मग आपण या दिवशी ओम गुरुभ्यो नमः या मंत्राचा जप करू शकता.
हा मंत्र गुरूंना नमस्कार आहे. एखाद्याच्या आध्यात्मिक प्रवासातील त्यांची भूमिका मान्य करतो आणि त्यांचे मार्गदर्शन घेतो. त्यानंतर आपण गायत्री मंत्राचाही जप करू शकता, कारण हा मंत्र आत्मज्ञानासाठी एक सार्वत्रिक प्रार्थना आहे. शिवाय आंतरिक प्रकाशासाठी आणि दैवी प्रकाशाशी जोडण्यासाठी गायत्री मंत्राचा पाठ केला जातो. एवढंच काय, तर आपण या दिवशी सरस्वती मंत्राचंही पठण करू शकता, कारण या दिवशी आपण ज्ञान आणि कलांच्या देवीला समर्पित होतो. गुरुपौर्णिमेला या मंत्राचा जप केल्यानं शिक्षण आणि सर्जनशीलता सुधारू शकते. तर मंडळी, आपणही gurupornima 2025च्या उत्सवामध्ये या पवित्र मंत्रांचा समावेश केल्यानं आपले आध्यात्मिक संबंध अधिक घट्ट होऊ शकतात आणि आंतरिक परिवर्तन सुद्धा आपल्यामध्ये पाहायला मिळू शकतं. परंपरेचा सन्मान करण्याचा आणि गुरूंनी दिलेल्या शिकवणुकीचा स्वीकार करण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. तर मंडळी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरु, ऋषीमुनी, शिक्षक, गुरुपादुका, गुरुदर्शन आदींची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. काही भागांतील प्रथेनुसार, परंपरेनुसार गुरुपौर्णिमा ही व्यासपूजा म्हणूनही ओळखली जाते. काही भागामध्ये खास करून झाडीपट्टीत हा सण आखाडी म्हणून साजरा केला जातो. वर्षभरातील सणांची सुरुवात या सणांपासून होते. मराठी कालगणनेनुसार आषाढ हा पहिला महिना आहे. शेतकऱ्यांसाठीही शेती कामाचा तसा तो पहिला महिना असतो. शिवाय गृहिणीचा या सणाला पहिला तेल रांधा म्हणजे तणांचा स्वयंपाक होतो. म्हणजेच घरात पक्वान्न तयार करण्याची सुरुवात या सणांपासूनच होते. गाय राखणारे गायकी, बैल राखणारे बैलकी, म्हशी राखणारे भस्की आणि गुरे राखणारे ढोरकी यांच्या दृष्टीनं हा सण फार महत्त्वाचा असतो. या दिवशी ते आपल्या गुरांना चारा आणि सावली देणाऱ्या मोहवृक्षाची पूजा करतात. या दिवसापासूनच मोहांच्या पानांनी तयार केलेल्या पात्रात जेवायला प्रारंभ होत असतो. या सणाला पाटावर 5 किंवा 7 तांदळाचे छोटे ढीग टाकून गृहप्रमुख पूजा करत असतो. आखाडीच्या दिवशी शेतात लावणीचे काम बंद असते. आखाडी, जिवती, नागपूजा, राखी, कानोबा हे सण साधारणपणे धानाच्या लावणीच्या काळात येतात. पण झाडीपट्टीत त्या सणांच्या निमित्तानं रोवणे बंद ठेवले जाते. त्या दिवशी माणसांना आणि बैलांनाही संपूर्ण सुट्टी असते. शेतात फेरफटका मारायची देखील परवानगी नसते. हा बंदी हुकूम मोडणाऱ्या गावकऱ्याला गावाच्या रोषास बळी पडावं लागू शकतं आणि गाव ठरवेल तो दंड त्याला द्यावा लागू शकतो, अशी ही काही भागामध्ये प्रथा आहे. तर मंडळी, गुरुपौर्णिमा ही तुमच्याकडे कोणत्या नावाने ओळखली जाते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गुरुपौर्णिमा हा सण तुम्ही कोणत्या रीतीने साजरा करता हे सुद्धा शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.